अयो अयो दादू बी गवत काय लागला.
येडा बेडा काय बराक पडले. ए येडा
अरे दादू तू नसतं खायचं र, ऊस नाही येते.
ऊस का तीन कांड उतरलं का तिसरा ऊस काय जरा देर नाही टाकायचं.
सोडणार आहेत का? घरची नवीन लक्ष्मी. बाबा लय कडक येत वाटतं. नवीन गाई आणल्यात नानाने, गावाला गेले होते दोन दिवस, येता येता दोन गाई घेऊन आलेत. सेम सेमच आहेत. आपले बघा जुनी गाई इकडं आहे. ती म्हणाले यार मला नवीन फ्रेंड आले वाटतं. अयो पडन की. वाव ही मस्त आहे. अयो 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 आयुष्य ह्यांचं डायरेक्ट जंपच. घरी गेल्या न्यायचं घरी ह्यांना, रानात बांधा की मग आता. आ पूजा करायची ना, ताटा नाही गेल्या असत्या मग घ्या की, नाही घेता यायच्या. हा नाही उडत, व्यसन आहे ना. लय छोटे छोटे आहेत उंचीला, बारकी बारकी पिल्ल आहेत का? छोटे छोटे पिल्ल आहेत पण उंची. हा बस बस, ती मामा सोडावत्यात तुला. दादू बसलाय गाडीमध्येच, दादू बसलाय गाडीमध्ये. ए ए ए ए अयो किती छान आहे, हीच लय आवडलं मला. अयो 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 बघतोय ते नवीन जागा, लातबीत मारू नाही. ए थांब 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 थांब. ओ my God, बाळ किती छान आहे दादू, तुझ्यासारखे आहे का बाळ? अयो चॉकलेट आणलंय मला, दे की चॉकलेट मला दे ना.
बर, नवीन जागा आहे म्हणून ओरडायला लागलं लगेच. अयो किती छान, मला तर हेच आवडलंय बाबा. हे पण छान आहे बर का, पण हे लय क्यूट दिसतंय. धर. कुठे गेले नाना? नाना
नानाला काय करायचं?
<laughs> नाना नको आहे ना. थांब आका बाई, काय नाव ठेवलं आई हिचं? आई नाव सांगा पहिल्यांदा तिचं.
कशाला नाव ठेव केलं?
अहो नाव ठेवायचं असतं आई. थांबा थांबा मी धरते. अगं थांब, शर्लिनला विचारावं लागन तिचं नाव काय ठेवायचं आता. आई काय नाव ठेवायचं आई? होय बाई,
काय ठेवायचं ना?
पहिल्यांचं काय होतं हो आपल्या?
काय नव्हतं.
नव्हती वे. अगं बाई ते घाबरतंय का काय हो? डोक्याला इथं थोडंसं पाणी लावा की आई, म्हणजे कुंकू राहीन.
राहतं. तेच राहिलं.
हा घरच्या लक्ष्मीची पूजा करतात, आजच आणल्यात. आई नाव ठेवायचं असतं हो आई. आता तुम्ही त्याची पूजा केली का नाही? नाव ठेवा.
काय माझ्या ध्यानात नाही येईना.
का उठ आका बाई उठ. थांबा आई, तिला उठू द्या. बघा तिला माहित झालंय आपली पूजा करतात म्हणून ती गप उभं राहते. आई घाबरतात का हो?
आका नव्या जाग्यावर घाबरत्यात.
होय का? नवीन जागा असल्यामुळे घाबरतात होय.
हम्म.
पदर घ्या की अहो आई. नको होय. ताई म्हणताना हे काय असलं केलंय सॉंग.
हं, काय म्हणते?
खा मैना. मैना नाही बाबा, मैना हाय आधीच. अगो बाई का ग खा की, का खाय नाही? ए मंजू तुला नाहीये. खाते खाते खाते. का ग का खाय नाही? कोण आहे रे दादू? खाल्लं खाल्लं काय? तिला लय कस तरी वाटत असून बर का आता आई. तो का तिकडून कालवा चाललाय तिचा नुसता.
अगो बाया, ही कोण आहे? छोटे महाराज.
गणपती गणपती.
गणपती काय? गणपती काय? गणपतीला कशाला लावले?
गजानन गणपती, गजानन गणपती, गजानन गणपती, हे? गजानन गणपती. काय राधा, हिचं नाव राधा.
बर, ही राधा आणि ही
ही ही
काय?
काय बाई हिचं हा
काय सांगा की. सीता.
लक्ष्मी, लक्ष्मी.
बर, लक्ष्मी. ही लक्ष्मी हा आणि ही राधा.
हा हा.
बर, राधा लक्ष्मी. हा, छान आहे की अहो आई. ही राधा आणि ही लक्ष्मी, राधा लक्ष्मी.
हा
आणि ही आमची आई. घरच्या लक्ष्मीनी घरी आलेल्या लक्ष्मीची पूजा केली. आमची आईच घरची लक्ष्मी आहे बरं का.
हं.
पहिल्यांदा तर सगळा मान आईलाच पाहिजे. अगो बया, दादू लागला सुरुवात करायला, दगडाने मारायला लागला. राधा आणि ही लक्ष्मी, छान नावं ठेवल्यात आईंनी बघा. कुणा हा, छान ठेवल्यात की.
ठेवल्यात का नाही ते बरोबर?
कुणा कुणाला नावं आवडली सगळ्यांनी कमेंट करा. राधा लक्ष्मी मस्त. आणि ही आमची मंजू छोटीशी. अयो अयो अयो, घाबरते <laughs> घाबरती त्याला मंजू. शर्लीन नाही, नाहीतर शर्लीने नावं लगेचच ठेवली असते. हा, <laughs> तो दादू लागला दगड मारला. आई त्यांना घास का टाका नाही?
हे सांभाळायचे, सांभाळायचे, नेऊन बांधा तिथं.
सांभाळायची.
काय हं?
<laughs>
कोण चारायचं?
राधा लक्ष्मी तुम्हाला आणली आहे.
दादूची ना?
हा.
दादूची कोण आहे, लक्ष्मी का राधा? दादू तुझी कोण आहे?
लक्ष्मी.
लक्ष्मी दादूची. बर
काय असं काय हो,
गडबड
होय का नाही आणला मग?
लय भारी होत ग, पोरांनी खाल्लं असतं ग.
हे लयच चांगलं आहे.
ऊस होता वे, आणाय पाहिजे होता. दादू खायला.
काय ठोकायचं नाही.
<laughs> दादू तू नसतं खायचं.
हा का?
पोटात जाईल बघू आहे का? हे? भराक पडले काय?
अयो अयो, दादू बी खातोय रे देवा.
काय हे
अरे गवत खात्यात वेरा एवढा झालाय.
खाती.
दम दे दादू, दम दे दादू, दम दे दादू.
आपलं पिलू कुठे? एक पिलू. हा, ठोक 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 ठोका.